नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी टॅक्समध्ये मोठा बदल झालेला आहे. स्टँडर्ड डिडक्शनमध्ये सुद्धा बदल झालेला आहे. 5%, 10%, 15%, 20%, 30% यामध्ये बदल झालेला आहे. लोकसभा निवडणुकीनंतर आणि विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी हा इम्पॅक्ट दिसत आहे, निवडणुकीचा इम्पॅक्ट. तर मित्रांनो, कशाप्रकारे कर रचना आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर पहा, 3 लाखापर्यंत उत्पन्न टॅक्स फ्री आहे. त्यानंतर 3 ते 7मध्ये 5% टॅक्स, त्यानंतर 7 ते 10मध्ये 10% टॅक्स, 10 ते 12 लाखापर्यंत 15% टॅक्स, 12 ते 15मध्ये 20% टॅक्स आणि 15 लाखाच्या वर उत्पन्न असेल तर 30% टॅक्स. अशा प्रकारे टॅक्सचं विवरण आहे. त्यानंतर स्टॉक मार्केट्सवर सुद्धा जे SGST, STCG tax आहे तो 20% केलेला आहे. तर लाँग टर्म कॅपिटल एक वर्षापेक्षा जास्त असेल तर त्यालासुद्धा एक स्टॉक मार्केट उत्पन्नावर टॅक्स आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं हे बजेट आपण थोडक्यात टॅक्स प्रणालीबाबत माहिती पाहिली. पुन्हा भेटूया एक नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.